राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी, तालुका पारसनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण जे काही रामधून रविवारला काढत असतो आणि सामुदायिक प्रार्थना घेत असतो, पण अशा स्थितीत निवड तेवढंच नाही तर यांना आपण संस्कारचेही धडे देत होतो, यांचा जीवनमूल्य शिक्षणाचं यांना सांगत असतो. आज आपण टी व्ही आणि मोबाईलच्या कारणामुळं सगळं वातावरण गढूळ झालेलं आहे, बिघडलेलं वातावरण आहे. तर अशीच एक घटना घडलेली आहे, म्हणून मुलांना लक्षात घ्या आपल्याला काय शिकायचं आहे. तर आईवडिलांनी रागवलं तरी आपण आईवडिलांचा राग हा आपल्यासाठी वाईट आहे असं अजिबात समजू नये. अशीच एक रागाची घटना घडलेली आहे आणि एका मुलाने, किती एकवीस वर्षाचा मुलगा जो इंजिनिअरिंग करत होता आणि इंजिनिअरिंग क इंजिनिअरिंगला असताना तो सहा वेळा नापास झाला. एकाच विषय फिजिक्स नावाच्या विषयामध्ये तो सहा वेळा नापास झाला. तर सहा वेळा नापास झाल्यानंतर त्याला वेगळं छंद लागला, तर व्यसन लागलं होतं वेगळं, आणि त्याला मुलीचा मुलीचं म्हणजे मैत्रिणीसोबत तो जास्त राहायचा. अशा स्थितीमध्ये आईनी आणि वडिलांनी त्याला त्याच्या जीवनासाठी भल्यासाठी त्याला हटकलं. त्याला म्हटलं, काय म्हटलं त्याला, अरे बापू तू जर चांगला शिकशील तर तुला आम्ही पैसे खर्च करू किंवा तुला पुढे नेऊ, अन्यथा तुला आम्ही शेतीचा, आपल्याकडे शेती आहे, तुला शेतीचं काम करावं लागेल. त्याला कडक असं सांगितलं शब्दात. आणि मग एक वेळा त्याची मैत्रीण त्याची मैत्रीण आणि ते दोघे घरी आले तर वडिलांनी त्याच्यावर रागावलं आणि एक थापड मारली. तर काय झालं याच्यात, वडील आहे, त्यांनी रागवलं आणि एक थापड मारली तर त्याला त्याचा राग आला. त्याला काहून का माझ्या मैत्रिणीच्या समोर थापड काहून मारली. आता आई श्रेष्ठ, वडील श्रेष्ठ का मैत्रीण श्रेष्ठ? मग त्या मित्र मैत्रिणी हे श्रेष्ठ आहे का? आपल्याला जन्म दिलेले आई वडील श्रेष्ठ आहे ना? मग थापड मारली तर रागव रागवलं तर का आपल्याला राग आला पाहिजे का? हे कशासाठी थापड मारली त्यांनी? चांगल्यासाठी थापड मारली. मग त्यानं काय केलं, डोक्यात जशी कल्पना आणली की आता आपल्या वडिलाचा खून करायचा, आईलाही मा मारायचं. तर आईला पहिला नाही विचार आला, डोक्यात वडिलाचा साठी आला. तर त्यांनी नागपूरमध्ये राहत होतो, नागपूर म्हणजे त्याचं गावाचं नाव सगळं पेपरला दिलेलं आहे, तुम्हाला मी पेपरची तारीख सांगेन, पेपरमध्ये सगळं आलेलं आहे. तर तो रागवल्यानंतर, ते वडील रागवल्यानंतर मारल्यानंतर त्यांनी चाकू विकत आणला. कसा? वडिलाला मारासाठी, खून करासाठी वडिलाचा. हे योग्य आहे का? तुम्ही असं तुम्हाला वडिलांना मारलं म्हणून का तुम्ही असे उलटे शिलटे कामं कराल का? नाही. तर त्यांनी चाकू विकत आणला आणि वडील त्या दिवशी एक एक जानेवारीलाच नवीन वर्षाच्या दिवशी वडील कोणाची तरी मैत झाली होती गावात, तर त्या मैतीला घाटावर गेले होते. मग तिकडून माहीत घाटावर येण्याच्या आधी आईनं याला आईने सुद्धा याला हटकलं. आईने म्हटलं, अरे बापू तू जास्त जरा अभ्यास करत जा, फिरत नको जाऊ, हे काय लावलं तू, इकडचं तिकडचं व्यसन करतं, मैत्रिणीला फिरवतं, शाळेत लक्ष देत नाही, शिक्षणात लक्ष देत नाही, ह्या चांगल्या गोष्टी नाही आहे का? तर असं आईने म्हटलं म्हणून त्यांनी कोणी घरी नसताना आईचा गळा दाबून आईला मारून टाकलं. आईला झोपून ठेवून दिलं बेडमध्ये, गळा दाबून टाकला आईचा रागाच्या भरात. आणि आईने म्हटलं म्हटलं असं थोडंसं, तर ते रागाच्या भरात गळा दाबला नाही, पडली राहिली. मग वडील आले तिकडून माहितीतून. वडील आल्यानंतर त्यांनी वडिलांनी चला बा कुठे आईला विचारलं, आई कुठं आहे? तर आई म्हणजे ते कुठंतरी गेले काहीतरी, त्यांना आपलं उडवाउडीचं कारण सांगितलं पोरांनी. आणि याची एक बहीण होती सतरा वर्षाची, ती गेली होती शाळेत, ती घरी नव्हती. तर वडील हातपाय धुवायला बाथरूममध्ये गेले. बाथरूम गेले गेले तर हा पाठीमागून गेला आणि त्याला चाकू चाकू मारायला लागला. चाकू मारायला लागल्यानंतर तेव्हा त्यांनी ओरडलं आणि त्या आपल्या पत्नीला म्हणजे याच्याच आईला आवाज दिला, तर ते ती बिचारी मेली होती. मग यांनी म्हटलं नाही ते मेली आहे म्हणे. अरे मग यांना यांनी वडिलांनी सांगितलं, विनंती केली की थांब, तू असं नको करू, आपण काय आहे ते निर्णय घेऊ, शांत डोक्यानं राहा असं समजून. तरी काम ऐकायला तयार नाही. त्यांनी मारून टाकलं, दोघालाही मारून टाकलं. आणि दोघाला मारून टाकलं, कुलूप लावलं आणि आपल्या बहिणीला फोन करून सांगितलं की तू सध्या इकडे येऊ नको, आई बाबा कुठेतरी बाहेर गावी मेडिटेशनला काहीतरी कुठल्या तरी कामानिमित्त गेलेले आहे, तर आता घरी आपण दोघंच आहोत, तर आता आपण दोघं काकाकडे थांबू. तिला वाटलं का ठीक आहे काकाकडे थांबू, तर ते काकाकडे थांबण्यासाठी विचार केला. आणि अशा स्थितीमध्ये मग तिने वारंवार फोन लावला, आईला लावला, बाबाला लावला, फोन काही उचलत नव्हते. मग अशा स्थितीमध्ये तिलाही प्रश्न पडला. मग ते काकाकडे, यांनी काकालाच असं उडवडीचं उत्तर दिलं आणि दोन चार दिवस तिथं राहिले. घरातून वास यायला लागली. आणि मग घा आजूबाजूचे लोक म्हणा लागले की बा तुमच्या घरातून वास येत आहे. मग फोन लावला, मग याचे काका गिका याचे नातेवाईक तिथे गेले, कुलूप तोडून पाहिलं तर दोघेही मेले. मग याने खोटं बोलला की नाही मी नाही मारलं म्हणून. मग पोलीस केस झाले, पोलीसनं मग याला अरेस्ट केलं आणि मग याला फोडलं, म्हणजे याला मारलं, तर तेव्हा हा फुटला, तेव्हा यांना हे केलं. मला सांगा, आई वडिलाला संपूर्ण आज मग चुकीचं कोण, चुकीचं कोण आहे? काहून चुकीचा आहे तो? वाईट काम केलं तुम्ही. तसं समजा तुम्ही ना वाईट काम केलं तर आई वडील तुम्हाला का प्रेम करतील का रागवतील? म्हणून तुम्ही ना का तसं करायचं का? म्हणून याच्यापासून हा धडा शिकायचा आहे, म्हणून तुम्हाला हे सांगितलेलं आहे. तर लक्षात ठेवा, हे ह्या जेव्हा पेपरमध्ये आलेलं आहे, हा अशा प्रकारे बा हे हॅलो लोकमत पेपरमध्ये आहे, हे बा हे चित्र आहे, धक्कादायक अभ्यासासाठी रागवणाऱ्या आई वडिलांच्या व्यसनाधीन मुलां मुलाने संपविले. हे अशा प्रकारे आपण तुम्हाला अभ्यासासाठी म्हटलं तर काय वाईटासाठी म्हटलं का? तुमच्या जीवना भविष्यासाठी म्हणून का नाही? मग तुम्ही अभ्यास नाही करणार आणि इकडे तिकडे फिरान व्यसन करान तर तुम्हाला आई वडील लाड करतील का तुमचा? मग त्या पोराने हे असं अशा आई वडिलाला संपून टाकलं. मग असे पोरं काय कामाचे? आता तो काय चांगला राहील का? त्याला सेंट्रल जेलमध्ये जावं लागेल. मग म्हणून ह्या गोष्टी, म्हणून ह्या संस्कार क्लासमध्ये तुम्हाला मी हे चांगलं काय सांगतो आहे, हे संस्कार क्लास निव्वळ पुढे खाण्यासाठी नाही आहे किंवा चौकाचा रामधून काढण्यासाठी नाही आहे, तर हे संस्कार तुमच्यात परिवर्तन करण्यासाठी आहे. सातत्यानं मी तुम्हाला तुमच्यात परिवर्तन व्हावं. मग आता तुम्ही मुलं आधी शिवा देत होते, आता देता का तुम्ही शिवा? शिवा द्यायच्या का? मारामारी करायची का? किंवा कोणी आपल्याला मोठ्या माणसाने समजून सांगितलं, रागवलं तर राग म्हणायचा का? नाही, आपण व्यवस्थितपणे त्याला प्रतिसाद द्यायचा आणि चूक झाली तर आपली कबूल करायची, खोटं बोलायचं.
चूक झाली तर ते कबूल करायचं. हे लक्षात आलं तुम्हाला? असं जीवनात कधी वागायचं का? हां, धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारसुनी, जिल्हा नागपूर. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी. जय गुरुदेव, जय गुरुदेव. अशा प्रकारे या मुलांना आपण अशा घडलेल्या घटनेचं सांगून यांच्या मेंदूमध्ये समजा काही विचार येत असतील तर ते आपण निवारण करण्याचं काम करत असतो. म्हणून मुलांनी लक्षात ठेवायचं, असं वाईट काम करायचं नाही. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.